मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनी ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आमच्या बाप्पाचं आगमन होणार आहे, तर आम्ही चला आता गणपती बाप्पा आणायला आमचा. चला ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा आज गणपती बाप्पाचं आगमन आणि आपण जाऊया आता बाप्पा आणायला. चला. आणि इथे चालू आहे तयारी अजून मखरची.
इकडचा एकच नाही, याचा इकडं.
आणि इथे बसलेत सगळी. हा कुंजा बघा. आम्ही चाललो गणपती बाप्पा आणायला. कुठे चालला? कुठे चालला? गणपती बाप्पा आणायला चालल्या. आणि इथे ताई आहे, मनीषा ताई, नैना ताई.
चला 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 लवकर.
चला लवकर, नाच आता. चला आम्ही निघालो मंडळी. चला हे बघा खाली गेले आणि आज आमचं डेकोरेशन आजचं. चला चला मंडळी, वाजले 9:45 आणि आम्ही निघालो आता. चला चला मंडळी, आम्ही आता पोहोचलो आता बाप्पाला घ्यायला. चला चला पारस पप्पा आता आम्ही एंट्री केलेली आहे आणि आता बाप्पाला घेऊ. बघा इथे आपला बाप्पा आलेला आहे बघा. राजू पारस, हा बघा आपला बाप्पा.
पहिला ही टाकायला लागेल ना?
आपला बाप्पा.
कपडा कपडा.
आणि इथं आपली सगळी फॅमिली बघा.
मागे जेव्हा अजून मग नाही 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 पीओपीचे.
थोडं टचअप बाकी आहे, बाकी रेडी आहे.
आणि इथं कुंजा बघा आमचा.
काय घेऊन येणार आहेस? टेम्पो.
पारस असं हो जरा.
ते दीदी.
गणपती नाही देणार, पैसे दे लवकर. पैसे दे, पैसे दे, पैसे.
सुपारी आहे बघा त्याच्यात.
पैसे दे.
पान आहे, सुपारी आहे.
आणि खाली पूजेची मूर्ती 2000.
तर आमचा बाप्पा आता घरी जायला निघालाय आमच्या. हे बघा.
शूटिंग आहे शूटिंग.
इथं आमचे पूर्ण सगळे आहेत.
लय लांब पडेल तो.
भाऊ आहे तिथे.
तसं नाही.
साक्षी वगैरे आहेत. चला मंडळी, आपण आता निघूया. चला, दीदी आले. तो मिरचीत आले बघ. हा बघा. जतीन आले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. ये ये ये, पुढे जा. चला मंडळी, आम्ही आता निघालो. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. चला, रिक्षा मागे ते आमचं गणपती बाप्पाचं बघा. हा बघा, संस्कार वाजवते. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, हा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर इथं जतीन पण आलेला आहे. चला, इथे जतीन बघा. या गणपती बाप्पा. तर आता इथं सगळी आलेली आहेत आमची बघा, संस्कार वगैरे. जतीन दादा आता आलेला आहे आणि आपला बाप्पाचं आगमन आता होणार आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. चला. मोरया.
मोरया. दरवाजाशी थांबा, जाऊ नको. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया! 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 टाका फुलं अजून, टाका फुलं. मोरया! मोरया! मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. चला मंडळी, आता 12 वाजून गेलेले आहे. कुंजाचा बर्थडे आहे. कुंजाला वाढदिवसाच्या हॅपी बर्थडे. आणि गणपती बाप्पा पण आहे आमच्या इथे बघा. हे पेटिंग. चला, बर्थडे आहे आता. चला, केक कटिंग करूया. चला. बार दिल ये गाए, बार दिल ये गाए, बार बार दिल तू मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Kunju, happy birthday to you. चला मंडळी, आजचा ब्लॉग होता आपला गणपती बाप्पाचं आगमन आणि कुंजूचा थोडासा बर्थडे सेलिब्रेट. चला, कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला. चला, आमच्या गणपती बाप्पाचा आता उद्या स्थापना होईल, पूजा वगैरे होईल, तेव्हा तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करणार. चला.